पूजा करू मग फोटो काढ किती कानात ठेवते. इथं बापूस पण पाठवली पाटीलच होता.
नमस्कार मित्रांनो, मी KokanchiHarshu आणि पुन्हा एकदा तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे माझी लग्नानंतरची पहिली वटपौर्णिमा. तर त्यासाठी मी तयार होत आहे, थोडंफार मेकअप करून, जेवढं मला येतं तेवढं. सो फायनली आम्ही आता रेडी आहोत आणि आम्ही जात आहोत. मम्मीला ऊन लागते वाटतं. माझी पहिली वटपौर्णिमा आहे आणि आम्ही हा बघते असं घाईघाईत मेकअप केलाय, केस बांधायला जमलेत नाही, कारण की आम्हाला गावातल्या बायका सोडून पुढे गेल्यात.
खाली बघ.
सो मी आणि मम्मी मागून जातोय. हा कशी वाटते मी कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला मी गावी वटपौर्णिमा कशी करतात ते दाखवणार आहे.
सगळ्या बायका
सर्वीकडे हिरवळ. हे आमचं शेत आहे. नांगरणी झाले ना मम्मी? नांगरून पेरून झालंय.
पहिले रेल्वेच्या रस्त्याकडे जायचं,
खूपच लेट झालंय आम्हाला. काय म्हणताय?
तिकडे रेल्वेच्या रस्त्याने जायचं पहिलं.
अच्छा,
आता इथं लावलं ना, तो तांबे आलेला ना त्या दिवशी बघायला, बौद्धच आहे तो, पण त्यांनी इथं लावून स्वतःनी केले.
हा हा हम्म सगळीकडे चिखल चिखलातनं जातोय आम्ही.
झाड लावून.
तर आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलोय. आता ही नदी पार करून जायचं आहे आम्हाला. छोटीशीच आहे, पाणी कमी आहे, पाऊस कमी आहे म्हणून.
खाली बघ पहिले, खाली बघ, चप्पल हातात घे.
हा तर फायनली आता आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलोय, जिथे वडाचं झाड आहे. एवढं चिखलातून आणि उन्हातून नदी पार करून एवढं यावं लागलं आहे. तर आता पुढे वडाची पूजा कशी करतात ते आपण पाहूया. पहिली
संगीताई हाय माणसा नारळ.
ते मगाशी कोणी म्हणतला?
तर आता आपण माझ्या नवऱ्यासाठी देवाकडे गाऱ्हाणं घालतोय, कारण की आत्ताच रिसेंटली एका अपघातातून ते सुखरूप बाहेर पडले. तर त्याच्यासाठी आम्ही देवाकडे प्रार्थना करतोय की त्याला सुखरूप ठेव आणि बरं कर.
चप्पल काढा, चप्पल काढा.
त्यासाठी आम्ही गावाच्या महिला तो बरा व्हावा यासाठी देवाकडे गाऱ्हाणं घालत आहोत.
हा बाप्पा, तुला आपली सुख शांती दे आणि बाकी रोगी राहा आणि असं सुखाचा दिवस त्यांचा जाऊ दे आणि हातीचा चुडा तुझ्या अगदी आयुष्यभर लागू दे.
नारळ फुटत नाही बरोबर.
ते चौर असतात ना बाया, म्हणून म्हणून तसं फुटतात, काढायला लागतात चौर.
ना म्हणून.
चोर काढायला लागतात असं.
ऐ, एवढं किती लांब जायला.
टाकून तुझा ना.
तन्वी, ये बघाय.
वडाची पूजा करण्यासाठी मी एक नारळ आणि ओटी भरलेलं फळांनी भरलेलं असं पान मी पहिलं वडाजवळ ठेवलं आहे. त्यानंतर वडाची वडाला आरती ओवाळून मग मी वडाभोवती फेऱ्या घालणार आहे. तर अशा प्रकारे ही वटपौर्णिमा साजरी केली जाते. पुढे पाहूयात अजून काहीतरी प्रथा आहेत.
बांधली ग दोरी सात जन्मासाठी बांधली ग दोरी, आज मनमनी तन्मनी हरखला ग. रंगमाळी रंगमाळी गंध भारी आनंद भारी, गाठी बांधी सावळ्याचा शेला, गाठी बांधी सावळ्याचा शेला, रंगमाळी रंगमाळी गंध भारी आनंद भारी, आनंदाचे न्हाणे आनंद गाणे, आनंदाचे न्हाणे आनंद गाणे.
आणि आता आपल्या वडाभोवती प्रदक्षिणा घालून झाल्या आहेत. तर मी देवाकडे प्रार्थना केली आहे की माझ्या नवऱ्याला आयुष्यभर माझ्यासोबत ठेव आणि सुखरूप ठेव. आणि आता आपली वडाची पूजा झाली आहे आणि ही आहे आमची महिला मंडळ. टाकल्याची भाजी काढते. हो, घ्या तुम्ही डोक्यावर.
तर आता आम्ही आमच्या वीरगावच्या भवानी देवीच्या मंदिरात पोहोचलो आहे.
तो खोबऱ्याच टाका त्याला नको मोठी हात ठेव चल, त्याला जरासं साखर एका ठेव, ते अशीच वाय.
आणि आता सर्व गावातल्या महिला मिळून आम्ही भवानी देवीची ओटी भरून प्रार्थना करत आहोत.
बाहेर पडा, बाहेर बघा.
आता पुढे प्रत्येकाच्या ताटातील प्रसादी एका ताटात एकत्र करून ते सर्वांना वाटणार आहेत.
तिचा बापूस पण पाटील पाटीलच होता, तिने पाटील होईल.
या वनिताई, वनिताई बघा.
आता आपली पाटील बघू दे, दाखवा आम्हाला. वनिता फेमस आहे ना तिची.
बा
ना हे बघ बघा.
एक प्रसादीचं पान आपल्याला देवी तुळशीजवळ ठेवायचं असतं. आता मंदिरातली पूजा पूर्ण झाली आणि आम्ही आता घराकडे निघतोय.
आणि हे आहेत माझे कारभारी. रिसेंटली एका अपघातातून ते वाचले. देवाची खूप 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 कृपा म्हणावी की ते सुखरूप आहेत. तर हा वटपौर्णिमेचा उपवास मी खूप स्ट्रिक्टली केला आहे त्यांच्यासाठी की पुढले सात काही सात जेवढे जन्म जन्म जेवढे असतील तेवढे हाच नवरा मला मिळावा अशी देवाकडे प्रार्थना आहे. माझ्या नवऱ्याला सुखात ठेव आणि नेहमी माझ्यासोबत ठेव.
एवढं सगळं पान कशाला?
ऐसा हात में देना पडता है.
मग ती फळं एवढी कशाला पाहिजे त्याला? सौभाग्यवती भव.
पुत्र नको पुत्र.
हा, अष्टपुत्र सौभाग्यवती भव. हो, चालेल. मी तुला भरवणार, मला नको आंबा. मला नाही आंबा खायचा तुला.
तर इथे आता हा वटपौर्णिमेचा व्लॉग संपला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.